नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
घरचा तंत्र या चॅनलमध्ये सर्वात स्वागत आहे. आणि आता गुरुजी आपल्या इकडे आलेले इकडे पुण्याला भेटायला.
हो.
त्यांचं एक दुसरं एक चॅनलचं नाव आहे आणि त्यांचं नाव पत्ता सांगते.
वनस्पतीची ओळख. हां.
सांगा महाराज तुमचं वनस्पती.
माझं नाव आहे किसन महाराज पेडेकर. मी मुक्काम पोस्ट एकदरा, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर हा माझा पत्ता आहे. आणि मी मामांना भेटण्यासाठी इकडं पुण्यामध्ये आलेलो आहे. तर मामांकडं पण मामा स्वतः पांढरीचे कलम तयार करतात. आणि पांढरी एक अशी वनस्पती आहे का जी वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, तुमची निगेटिव्ह ऊर्जा असेल किंवा बाहेरची जी काही बाधा असेल, नुसते जवळ ठेवल्याने किंवा करणी कवटाला असेल, केलेली करणी कवटाला असेल तर ते निघून जाण्यासाठी पांढरी हे वनस्पतीचा तांत्रिक उपयोग केला जातो. तर स्वामी समर्थवाल्यांनी सुद्धा खूप पांढरी काठीची माहिती सांगितलेली आहे आणि अनेक जणांचे यूट्यूबवर पांढरीची काठी तुम्ही व्हिडिओ बघू शकता किंवा अनेक वैद्यकीय डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता. त्याचप्रमाणे बघा, पांढरीची काठी जर तुम्हाला एकमेव मिळण्याचं ठिकाण असेल तर ते मामा आणि मी.
हो.
आमच्या दोघांकडं तुम्हाला महाराष्ट्रामध्ये अशी काठी भेटणार नाही. आम्ही 20 ते 25 वर्षापूर्वीच्या झाडाची विधिवत काढलेली सिद्ध काठी देतो. तुम्हाला जर पाहिजे असेल तर आमच्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मामांचा पण मोबाईल नंबर आहे, माझा पण मोबाईल नंबर आहे. तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करून मागू शकता. आणि अजून माहितीसाठी मामा सांगतात आपल्याला.
महाराज त्यांनी झाड दाखवा, आपल्याकडे कलम देतो मी, झाड बघून घ्यायचं ओळख म्हणून. झाड आणि हां, एक कलम आणलेले आपण.
अशी पानं असतात बघा.
आणि ही कलम जर घरापाशी लावलं तरी एकदम चांगलं काम करतं. म्हणून एक झाड आणलं म्हणून व्हिडिओ बनवण्यासाठी आपण बघा, हे असं एक झाड आहे, पांढरीचं झाड आहे हे. हे बघा, असं एकदम मस्त पान आहे. आणि मित्रांनो, परत आता ह्याच्यात आपण एक तांत्रिक उपयोग सांगणार आहे तुम्हाला. तांत्रिक उपयोग ह्याचा असा प्रकार आहे महाराज, तुमची जमीन असेल, काही फॅक्टरी असेल, कारण का कुठले तुम्हाला जमिनीच्या बाबतीतले काही अडचण असेल आणि ती जमीन इकत नसेल, तर इकत नसल्यानंतर काय करायचं, हे 1.25 फूट ह्याची काडी निदान पायाची अंगठी एवढी किंवा हाताच्या बोटावणी झाड असलेली 1.25 फूट काडी आणि हिंगण बेटाची 1.25 फूट काडी, ह्या दोन्हीच्या काड्या काय करायच्या मित्रांनो, शनिवारी किंवा अमावस्या दिवशी, ह्या दिवशी काय करायचं मित्रांनो, तुम्हाला त्या काडीची पूजा करून त्या जमिनीत 1 गुंठा 2 गुंठेच्या आसपास एक काडी काम करते मित्रांनो, एक 4-5 गुंठेपर्यंत.
04.
तिथला पितृदोष असेल, त्या वावरामध्ये समाधी असेल, त्या वावरात कोणी फाशी घेऊन मेलेलं असेल, असे काही दोष असे त्या तिथले काही नागदोष असतो, काही कुठले कुठले काही वावराच्या एखाद्याचं बुडीत घरचं काय असतं, बुडीत घरचा काही दोष असतो, ते बी काही दोष बरेच असतात. ही काडी काय करते, दोन जर काड्या तुम्ही जमिनीत ठोकल्या, जमिनीवर ठोकायच्यात, हां, जमिनीत गाडून टाकायच्या उभ्या.
जमिनीत गाडून टाकायची.
आणि तुम्हाला त्याच्यातून एक हिंगण बेटाची काठी आणि एक पांढरीची काठी, अशा दोन काड्या जर शेजारी शेजारी जर ठोकल्या तुम्ही तर तुम्हाला एकदम चांगल्या प्रकारे ती लवकर विकायला मदत होणार आहे.
एक हिंगण बेटाची काठी आणि पांढरीची
असे जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा.
बघा मित्रांनो, हे झाड आहेत ना, आपण 2 वर्षाला प्रत्येकाला 2, 4, 5 झाडं देतोय. झाडाच्यापासून असा एक चमत्कार झालेला आहे. आपण एक धुळ्याचे आबासाहेब म्हणून आहेत, त्यांना झाड दिले, तर त्यांनी मला कॉल केला की बाबा पाड्यामध्ये झाड माझ्या घरी आल्यानंतर आमच्या घरातले काही त्यांचे असतील काही कोणी नातले काही ज्यांना झाड द्यायचे, त्यांचा ॲक्सिडेंट होता होता वाचला. असे बरेच जणांचे काही काही हां.
संरक्षणासाठी, संरक्षणासाठी पांढरी ही वनस्पती एकदम पॉवरफुल आहे, जबरदस्त आहे.
हां, पांढरी वनस्पती.
संरक्षण करते, कारण पूर्वीच्या काळी ऋषी मुनींचं, साधू संतांचं संरक्षण केलेले आहे. साधना करते वेळेस खाली घेतलं. साधना करते वेळेस हे बघा,
तर ही झाड आहे ते पांढरीचं झाड संरक्षण करते.
हा, ही संरक्षण करते. हे पांढरीचं झाड आहे.
ह्याचा मणी, एखादी काडी, एखादा तुकडा तुम्ही हातात घाला का. आता मी पण एक हातात असा मणी घातलेला आहे बघा. असं बाकीच्या काही मणी ते एक हातात घाला, गळ्यात घाला, पायाला घाला, कुठे बी घातलं तरी तुमचं संरक्षण होतं मित्रांनो. आणि जमिनीच्या बाबतीत म्हणलं तर आपण आता हे जे व्हिडिओ टाकायचं म्हणजे आपण गेल्या महिन्यामध्ये एक जणाला एक काडी आणि हिंगणबेटाच्या 2 काड्या दिल्या होत्या. त्याच्या एक 2-3 महिन्यामध्ये त्याचा व्यवहार झाला, चांगल्या प्रकारे पैसे आले आणि ती विकून गेली जागा. जागा विकत नव्हती, तर जागा विकण्यासाठी म्हणजे तिथला काहीतरी दोष गेला असेल म्हणून ती जागा विकली मित्रांनो. एक असं एक अंदाज काढला आपण, म्हणून मला कुठेतरी माहिती राहावं म्हणून एक व्हिडिओ बनवावं म्हणून जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. प्रत्येकाच्या
आणि पांढरीच्या काठीसाठी संपर्क करा, तुम्हाला पांढरीची काठी आमच्याकडनं भेटून जाईल.
हो, पांढरीचे काटे भेटून जातील, झाडं भेटून जातील, झाडं बी आहेत आपल्याकडे.
हो. माझा चॅनल डिलीट झाल्यामुळे तो गेलेला आहे, नाही तर माझ्याकडून खूप लोक घेत होते. आता माझा नवीन चॅनल आहे वनस्पतीची ओळख, ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि त्याच्यावर इम्पोर्टेड वनस्पतींची ओळख, औषधी माहिती, तांत्रिक माहिती, सगळी माहिती तुम्हाला भेटेल आपल्या चॅनलवरनं. आणि बघा, ही संरक्षणासाठी 100% गॅरंटेड वनस्पती आहे. ही जर तुम्ही जवळ ठेवली तर तुमचं कुठल्याही परिस्थितीत संरक्षण होतं. वासदोष असेल, पितृदोष असेल, जंगलामध्ये फिरायला गेल्यानंतर हिंस्र पशु पक्ष्यांपासून असेल, घरामध्ये सर्प येत नाही नाही, तर अशा प्रकारे पॉवरफुल अशी वनस्पती आहे आणि ही संरक्षणासाठी 100% रिझल्ट आहे. हिचे तुम्ही यूट्यूबवर सर्च करून अनेक अनेक व्हिडिओ बघू शकता. तर अशा प्रकारे ही पांढरी जी वनस्पती आहे, तर ह्या वनस्पतीचे खूप रिझनेबल असे उपयोग आहे ती. याचे मी माझ्या चॅनलवर तुम्हाला ते व्हिडिओ भेटतीलच, कारण मी ज्या सह्याद्री पर्वतरांगेमध्ये राहतो त्या सह्याद्री पर्वतरांगेमध्ये जाऊन तिथले व्हिडिओ बनवतो, शूट करतो जंगलामध्ये जाऊन. तर असे जंगलातले व्हिडिओ पण तुम्हाला पाहायला भेटेल, त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पांढरीचे काटे जर तुम्हाला पाहिजे असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. एकतर मामाकडे भेटेल, माझ्याकडे भेटेल, माझ्याकडून तुम्हाला ऑनलाईन भेटेल, घरपोच भेटेल. आपण स्पीड पोस्टाने ऑनलाईन काठी पाठवतो. त्याच्यासाठी तुम्हाला पत्ता द्यावा लागेल व्हॉट्सअपवर. माझा व्हॉट्सअपचा नंबर येतो, त्याच्यावर पत्ता द्यावा लागेल आणि पेमेंट करून स्क्रीनशॉट टाकावा लागेल. तुम्हाला 2 दिवसात ऑर्डर पाठवले जाते.
आणि बघा आता हे जे व्हिडिओमध्ये आहे ना, ह्यांच्या चॅनलची आपण एक लिंक देणार आहे. त्या लिंकवर व्हिडिओ खाली गेल्यानंतर तुम्हाला ती चॅनल दिसेल. वरचीवर आता चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहेत.
हो.
हे व्हिडिओ बघितल्यानं समजा वाटलं की पेढेकर गुरुजीचा कोणता चॅनल आहे, तर ह्याच्या खाली तुम्हाला लिंक टाकणार आहेत ना महाराज?
हो.
हां, ही लिंक टाकून देतील तुम्हाला, तिथे जाऊन बघा. आणि जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. हो.
चला लवकरच आपण दुसऱ्या चॅनलमध्ये एकदा दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू.
तर नमस्कार, राम राम.
राम राम, रामकृष्ण, जय धन्वंतरी भगवान.
जय धन्वंतरी बाबा.